श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, वाटून खाणारा मनुष्य कधीच उपाशी राहत नाही, तसेच दानधर्म करणाऱ्याला कधीच काही कमी पडत नाही. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस भोगी या दिवशी काय करावे काय करू नये, या दिवशी महिलांनी आवर्जून पाळावयाचे महत्त्वाचे नियम आणि व्हिडिओच्या शेवटी मी एक उपाय सांगितला आहे, तो उपाय नक्की करावा, ती वस्तू नक्की खरेदी करून घरी आणावी. न खाई भोगी तो सदा रोगी, याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा आणि उपभोगणारा. बघा, भोगी म्हणजे काय, काय करावे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. या दिवशी जुन्या वाईट गोष्टीचा त्याग केला जातो. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. या दिवशी सर्व स्त्रियांनी डोक्यावरून पाणी घेऊन स्नान करावे आणि पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि तीळ टाकून स्नान करावे. यामुळे जे ग्रहदोष आहेत ते दूर होतात. तसेच भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सौभाग्यवती स्त्रीला जेवावयास बोलवतात. तसे शक्य नसल्यास तर प त्या पदार्थाचा शिधा तिच्या घरी पोचवता केला जातो. यालाच भोगी देणे असे म्हणतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगीच्या दिवशी करण्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्याचबरोबर एका खास गोष्टीची आठवणसुद्धा करून देणार आहे, जी आपल्यापैकी बऱ्याच जणांकडून करण्याची राहून जाते आणि ती भोगीच्या दिवशी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पहा. तुम्हाला आमचे व्हिडिओ उपयोगी वाटत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, येत्या तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला म्हणजे सोमवारच्या दिवशी आपल्याला भोगी सण साजरा करायचा आहे. भोगी म्हणजे संक्रांतीच्या आदला दिवस. संक्रांत संक्रांत सणाची सुरुवात तशी संक्रांत आपण तीन दिवस साजरी करतो. पहिला दिवस भोगीचा, दुसरा दिवस मकर संक्रांतीचा आणि तिसरा दिवस किंक्रांतीचा, ज्याला आपण संक्रांतीची कर म्हणतो. त्या दिवशी काही गोष्टी करणे आपण वर्ज्य मानतो, तरी पण देवपूजा असेल, धार्मिक गोष्टी असतील तर त्या या दिवशी आवर्जून केल्या जातात. अशा पद्धतीने तीन दिवसांचा हा सणा सणा संक्रांत सण लवकर येत आहे. तेरा जानेवारी, चौदा जानेवारी आणि पंधरा जानेवारी. तसं बघायला गेलं तर मकर संक्रांत आपण महिनाभर साजरी करतो असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही, कारण जरी मकर संक्रांतीचा सण झाला की संक्रांत झाली तरी पण लगेच महिलांच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होतो. त्याचबरोबर जी नवी नवरी असते तिचा तिळवा केला जातो. जी लहान मुलं असतात म्हणजेच पाच वर्षापर्यंतची मुलं तर त्यांचं बोरन्हाणसुद्धा या कालावधीमध्ये केलं जातं. रथसप्तमी सुद्धा या संक्रांत सणाचा शेवटचा दिवस आहे असं म्हटलं तरी पण काही वावगं ठरणार नाही.
अर्थातच संपूर्ण पौष महिना जो आहे आणि माघ महिन्याची जी काही सुरुवात आहे ती सूर्यपूजेची सुद्धा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे भोगीने या सणाला प्रारंभ होतो. तर भोगी आपल्याला प्रत्येकासाठी किती महत्त्वाची आहे हे आपण आज समजून घेतलं पाहिजे. तिळाचा जितका वापर आपल्याला या संक्रांत सणाच्या कालावधीमध्ये करता येईल तितका आपण करायचा आहे, कारण तीळ आपल्या शरीराला उष्णता देण्याचं काम करतात. त्याचबरोबर तिळाचे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने त्याचबरोबर धर्मशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा खूप फायदे आहेत. बघा, आध्यात्मिक पुराणात सांगितलेले आहे की तीळ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिप्रिय आहेत. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रीच्या सणामध्ये तिळाचा अतिमहत्व आहे. तिळाचे दान करणे, तीळ घरामध्ये वापरणे किंवा तीळ अंघोळ करताना वापरणे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आपल्याला भोगी दिवशी आणि संक्रांती दिवशी विशेष करून तिळाचा वापर करून आणि उपाय करून आपल्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मीला स्थिर ठेवायचं आहे. त्यामुळे तिळाचे हे वेगवेगळे प्रकाराचे उपाय आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले जातात. यंदाचा खास योगायोग सांगायचा झाला तर भोगी सोमवारी आलेली आहे. म्हणजेच काय, संक्रांत सो सुरुवात मंगळवारपासून होते. तसं पण संक्रांत सण जो आहे तो सूर्यपूजेचा सण सण म्हणून ओळखला जातो. कोणताही सण असो किंवा नसो, रविवार हा सूर्यदेवाचा वार किंवा सूर्यपूजेचा वार म्हणून ओळखला जातो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर संपूर्ण पौष महिना हा सूर्यपूजेचा महिना म्हणून ओळखला जातो. आणि पौष महिन्यातील तर रविवारी सूर्यनारायण व्रत किंवा ज्याला आदित्य रानुबाई व्रत म्हणतात तर ते सुद्धा करण्याची पद्धत आहे. तेरा जानेवारीच्या दिवशी सोमवारी भोगी सण आलेला आहे. त्यामुळे भोगीच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, तीळयुक्त पाण्याने स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या पिण्याच्या पाण्यात किंवा देवांना स्नान घालण्याच्या पाण्यात आपल्याला खाद्यपदार्थामध्ये, त्याचबरोबर देवाला आपण जो काही दिवा लावतो किंवा या दिवशी आपण ज्या ज्या ठिकाणी दीपदान करतो अशा प्रत्येक ठिकाणी म्हणजेच दिव्यातील तेलामध्ये सुद्धा आपण पांढरे तीळ टाकू शकतो. किंवा मग आपल्याकडे पूजेमध्ये जर तिळाचे तेल असेल तर ते आपण या दिवशी देवपूजेमध्ये वापर करणे गरजेचे आहे. पण शक्यतो भोगीच्या दिवशी तिळाचाच वापर जास्त करावा तर नक्कीच आपल्याला याचे चांगले लाभ मिळतील. ज्यांना देवपूजेसाठी तिळाचे तेल मिळणार नाही किंवा जे आपलं घरात खाद्यपदार्थ आपण करतो तर तेच तेल वापरत असतील तर मग तुम्ही या दिव्यामध्ये पांढरे तीळ टाकू शकता आणि अशा पद्धतीने तुमचा तीळयुक्त तेलाचा दिवा देवासमोर प्रज्वलित ठेवा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रकाराचे लाभ होतील. भोगी ते भोगीच्या दिवशी आपण जी काही भाजी करतो यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या मिक्स केल्या जातात. वांगी, वालं, पावटा, फ्लावर, गाजर, वटाणा, बटाटा किंवा मग जसा भाग बदलतो तर सगळ्या भाज्यामध्ये मध्ये बदलसुद्धा होतो. पण या भाजीला आपण लेकरूवाळी भाजी आणि बा बारा बापांचं कालव कालवण किंवा बारा गावचे कालवण म्हणून ओळखलं जातं. ती भाजी यासाठी खाल्ली जाते की येणारा जो उन्हाळा आहे तो आपल्याला बाधत नाही किंवा त्याच्यामुळे त्रास होत नाही. किंवा शास्त्रात असेही म्हटले आहे की जो कोणी भोगीची भाजी खातो त्याला कुठल्याही प्रकारचे आजार जडत नाहीत. किंवा मग वर्षभरात आपण बऱ्याच वेळा आजारी पडतो वेगवेगळ्या कारणामुळे, तर ते आजारी पडण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतो. त्यामुळे ही मिक्स भाजी, लेकूरवाळी भाजी, तीळयुक्त बाजरीची भाकरी किंवा ते तीळ लावलेली भाकरी, पोळी जे काही तुम्ही बनवतात तर ते तुम्हाला खायचं असेल तर उपवास सोडायला तुम्ही सूर्यनारायणाच्या आत सूर्यास्ताच्या आत जेवण करू शकता. तुम्ही या दिवशी उपवास करणार असाल तर मग तुमच्याकडे भोगीची भाजी वगैरे सकाळी तुम्ही केलेली असेल तर मग संध्याकाळी का होईना उपवास सोडताना तुम्हाला ही भाजी भाकरी खाऊनच उपवास सोडायचा आहे. मकर संक्रांतीप्रमाणेच या दिवशी सूर्यपूजेच्या सूर्यदर्शनाचा लाभ घ्यायला विसरू नका. यामुळे तुमच्या कुंडलीतील रविग्रह मजबूत होईल, जो मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या कुंडलीतील रविग्रह जर कमजोर असेल तर आपल्याला बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जाऊ लागू शकतं. तर प्रत्येकाने या दिवशी सूर्यदेवांना तीळयुक्त पाण्याने किंवा मग पाण्यामध्ये तिळगुळ, हळदी कुंकू, अक्षता, एखाद्या लाल रंगाचे फूल टाकून अर्घ्य द्यायला विसरू नका. ओम सूर्याय नमः किंवा महिलांनी ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप म्हणायचा. अशा पद्धतीने सूर्य सूर्यदर्शनाचा लाभ प्रत्येकाने लहान मोठ्यासह घ्यायलाच पाहिजे. सूर्याला अर्घ्य देण्याप्रमाणे या दिवशी पितरांना आठवण करणं किंवा पितरांच्या नावाने दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही गायत्री मंत्राचा जप सुद्धा करू शकता आणि पितरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी तुम्हाला जर पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा मग तीर्थाच्या ठिकाणी जाणं शक्य असेल तर ते तुम्हाला करा किंवा मग घरच्या घरी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन यामध्ये काळे तीळ मिक्स करून दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितृदेवो भव पितृदेवो भव असे तुम्ही अकरा वेळा म्हणा. यालाच आपण तर्पण असे सुद्धा म्हणत असतो. आणि महिलांना जर पितरांच्या नावाने काही कार्य करायचं असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, यामध्ये काळे काळी किंवा पांढरे तीळ मिक्स करायचे आणि आपल्या दोन्ही हाताच्या मुठीने ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं. आपण रविवारी तुळशीला स्पर्श करत नाही किंवा तुळशीला पाणी घालत नाही, पण तिथे आपण फक्त पाणी घालत आहोत. तर इथे आपण पाण्यामध्ये तीळसुद्धा मिक्स करत आहोत. तर हे कार्य आपण पितरांच्यासाठी भोगीच्या दिवशी नक्की करायचं आहे. मैत्रिणींनो, भोगी असेल, मकर संक्रांत असेल तर हे जे काही सण आहेत ते आनंद उपभोगण्याचे आहेत. म्हणजेच या दिवस दिवसामध्ये आपण आनंद लुटू सुद्धा शकतो. आपण आपला आनंद इतरांसोबत वाटून सुद्धा शकतो. म्हणून आपण एकमेकांना म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. तर एवढा हा सुंदर सण आहे. तर सणावाराच्या निमित्ताने आपल्या प्रत्येकाच्या घरी नक्कीच काहीतरी गोडधोड म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ म्हणा ते नक्कीच बनणार. या सणाच्या निमित्ताने मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की या सणावाराच्या कालावधीमध्ये तुम्ही अन्न वाया जाईल अशा कोणत्याही गोष्टी करू नका किंवा अन्नाचा अपव्यय करू नका. तुम्हाला या सणावाराच्या निमित्ताने जेवढे अन्नपदार्थ लागतात तेवढेच बनवा. खूप जास्तीचं अन्न बनवून ते वाया घालवू नका आणि जास्त बनवलं तर मग ते कोणाला तरी ते दान करायला किंवा मग कोणाबरोबर तरी वाटून खायला विसरू नका, म्हणजे त्या अन्नाचा व्यवस्थित उपभोग होईल. कारण भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जी काही पूजा करतो तर त्यामध्ये अन्नपदार्थाचा समावेश जास्त असतो. आपण हळदी कुंकू करतो तर यामध्ये सुद्धा खाद्यपदार्थाचा वापर केला जातो. यामुळे अन्न आपल्याला वाया घालवायचं नाही. आणि अन्नपदार्थ तयार करताना जर महिलांकडून एखाद्या पदार्थामध्ये थोडाफार कमी जास्त काही झालं तर मग त्याचा अपमान करू नका, कारण भोगी हा सण खास करून आनंद भोगण्याचा सण असतो. तर मग महिलांना तुम्ही कधीही अपमानित करू नका. जर तुमच्या खाद्यपदार्थामध्ये काही गोष्टी कमी जास्त झाल्या तर तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे सुद्धा सांगू शकता आणि कोणत्याच प्रकारे आपल्याकडून अन्नाचा अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर पितरांच्या नावाने दानधर्म करण्यासाठी काही वस्तू खरेदी करायच्या असतील किंवा मग मकर संक्रांतीला दानधर्म म्हणून काही वस्तू खरेदी करायच्या असतील तर नक्कीच तुम्ही त्या भोगीच्या दिवशी खरेदी करा. पितरांच्या नावाने काही दान करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही भोगीच्या दिवशी घेऊन ठेवू शकता. भले तुम्ही मकर संक्रांतीला ते दानधर्म केले तरी तुम्ही ते सर्व भोगीच्या दिवशी विकत घेऊ शकता. तुम्हाला जर या दिवशी काही महत्त्वाची वस्तू खरेदी करायची असेल तर ती कोणती आणि प्रत्येकाने ती आवर्जून खरेदी करावी. आग्रह करेल की ती वस्तू आहे सात घोड्यांचे चित्र असलेला फोटो तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे आणि तुमच्या घरातील उत्तर किंवा दक्षिण भिंतीला तो लावायचा आहे. पूर्व भिंतीला सुद्धा लावू शकता. ज्यांना कर्ज, पैसा किंवा आर्थिक समस्या या संबंधित ज्या काही अडचणी आहेत त्या मिटून जातात आणि तुमचे एक सामान्य जीवन सुरू व्हावं, सुरळीत जीवन सुरू व्हावं असं वाटत असेल तर मग तुम्ही ते सात घोड्यांचे फोटो आहे ते तुमच्या दक्षिण भिंतीला लावू शकता. आणि बाकी दुसऱ्या कारणासाठी जसं की घरामध्ये सकारात्मकता राहावी, घरातील सर्व सदस्यांचा रविग्रह मजबूत राहावा किंवा घरामध्ये कायम आनंदाचे उत्साहाचे वातावरण राहावं आणि घरामध्ये काही काम जे आहे ते नेहमी थांबतात आणि त्यांना एक प्रकाराची गती मिळावी, तर या सर्व कारणासाठी तुम्हाला जर फोटो लावायचा असेल तर तो तुम्ही पूर्व किंवा उत्तर भिंतीला लावू शकता. तर मैत्रिणींनो, भोगीच्या दिवशी या गोष्टी तुम्ही आवर्जून करावे. तुम्हाला या सर्व गोष्टीचा नक्कीच लाभ होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओची माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. हर हर महादेव. धन्यवाद.